Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चित्रकार रवींद्र तोरवणे यांचे इंडिया हॅबिटेट सेंटर दिल्ली येथे चित्र प्रदर्शन. साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी संचालित यशवंत कला महाविद्यालयाचे प्राचार्य प्रसिद्ध चित्रकार रवींद्र तोरवणे यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष योगदान राहिले आहे. यांनी रेखाटलेल्या दहा अमूर्त चित्र शैलीतील चित्रांचे प्रदर्शन दिल्ली येथील हॅबिटेट सेंटर आर्ट गॅलरी येथे दी पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान भरले आहे. याचे उद्घाटन डॉक्टर वेदप्रकाश विश्वास व उद्योजक संजयजी गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. या चित्र प्रदर्शनात एकूण वीस चित्रकार सहभागी झाले आहेत. त्यात कलकत्त्याचे नामवंत चित्रकार असून रवींद्र तोरवणे यांचा समावेश आहे. तोरवणे यांनी रेखाटलेल्या दहा अमूर्त चित्र शैलीतील कलाकृतींची चित्र प्रदर्शनासाठी ठेवली आहे. उत्तम रंगसंगती, bold stroke, texture, space division ही चित्रांची खास वैशिष्ट्ये आहे. ॲक्रिलिक रंगात कॅनव्हासवर चित्रे रेखाटली आहे. चित्रांचा विविध महोत्सवात सन्मान झाला आहे. मुंबई, पुणे, संभाजीनगर, दिल्ली, दुबई येथील चित्र प्रदर्शनात त्यांच्या चित्रांचा समावेश होता. मान्यवर चित्रकारांनी त्यांच्या चित्रांचे कौतुक केले आहे. प्राचीन भारतीय कलेचा वारसा जपणाऱ्या आघाडीच्या चित्रकारांत तोरवणे यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर येथील यशवंत कला महाविद्यालयाच्या वार्षिक कला महोत्सवातून त्यांनी राज्यभरातील तरुण चित्रकारांना व्यासपीठ मिळवून दिले आहे. प्राचार्य झाल्यानंतर चित्र प्रदर्शन आणि कार्यशाळातून त्यांनी नवीन चित्रकार घडविले आहेत. या कामगिरीसाठी त्यांना साक्री एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दादासाहेब पराग बेडसे व सचिव अनिल सोनवणे व संपूर्ण विश्वस्त मंडळ यांनी सहकार्य केले आहे. तावा साक्रा समृद्ध करणारी वाटचाल. बेहेड तावा साक्री येथील रवींद्र तोरवणे कला क्षेत्रात समृद्ध वाटचाल करीत आहेत. त्यांचे वडील कला शिक्षक असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गोंदेगाव येथील सरस्वती भुवन प्रशालेत त्यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण झाले. त्यांनी एम एफ ए अभ्यासक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून पूर्ण केला. सध्या डेहराडून येथील विद्यापीठात ते पीएच डी करीत आहेत. आतापर्यंत चोवीस चित्र प्रदर्शनात त्यांचा सहभाग राहिला आहे. अमूर्त चित्रशैलीचा उत्तम संयोग तोरवणे यांच्या चित्रात दिसतो. खानदेश ते मराठवाडा असा प्रवास करीत तोरवणे यांनी आंतरराष्ट्रीय झेप घेतली आहे. त्यांनी काही कार्यशाळा व प्रदर्शने चायना, बीजिंग, उझबेकिस्तान, दुबई आठ देशातील संग्रहालय व आर्ट गॅलरीला भेटी दिल्या आहेत. प्रत वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आर्ट दिवस इंडिया हमारा ट्वेंटी टू आर्टिस्ट टीम के तरफ से स्वागत है. अ, उनको संवर्धना दे रहा है. एस के सोफिक हमारा ग्रुप जो अ, बनाया है, वो ग्रुप तो Sophie, please, please, founder member Sophie. Thank you.
Thank you sir. हमारा अंदर आया है हमारा और भी एक बहुत अच्छा दोस्त है अ, अपर्णा बनर्जी। Please come Aparna Banerjee. तो अपर्णा जी को संवर्धना देंगे अ, अनुष्का चक्रवर्ती, हमारा मेंबर। अपर्णा बनर्जी आर्टिस्ट और निर्वाणा आर्ट गैलरी का फाउंडर है। स्वागत हो हमारा तरफ से। अच्छा, विजय जी आया है, कलर कैनवास का फाउंडर मेंबर, बहुत दिन से काम कर रहे हैं। विजय जी को स्वागत है। सौम्य जी और मीनू जी, please come. Thank you Meenu ji. आइए भैया, प्लीज आइए, आइए, आप आइए।
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.